kedgaon येथील सोन्या चांदीचे व्यापारी गणेश लोळगे यांच्या घरावर पुन्हा एकदा चोरट्यांनी हल्ला केला आहे. लोळगे यांच्या घरावर चोरट्यांनी दरोडा टाकून चांदीचे दागिने आणि पिस्तुलातील दहा जिवंत काडतुसे चोरून नेली आहेत. ही घटना चौदा एप्रिल रोजी रात्री अडीच वाजता घडली आहे. लोळगे यांच्यावर या अगोदरही चार वेळा चोरट्यांचा हल्ला झाला असून मागील हल्ल्यात त्यांच्याकडे असणारे पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसे चोरट्यांनी चोरून नेली होती. या घटनेला तब्बल नऊ वर्ष झाली असून अजूनही त्या पिस्तुलाचा आणि जिवंत काडतुसांचा तपास लागलेला नाही. याबाबत गणेश लोळगे यांच्याशी बातचीत केली आहे Sahkarnamaचे संपादक अब्बास शेख यांनी. तर थोडक्यात ते सांगताल का कसं नेमकं काय काय घडलं ते?
हां. हो, सांगतो ना. ते शुक्रवारी सुट्टीचा दिवस म्हणून मी माझं चौफुल्यावर दुकान आहे ना, सराफी दुकान.
बरं.
शुक्रवारी सुट्टीचा दिवस होता म्हणून मी नातवांसाठी गेलो होतो पुण्याला आणि मुंबईला.
बरं.
पुण्यातनं उरकून म्हणजे चिंचवडचा कार्यक्रम उरकून मुंबईला गेलो. मुंबईवरून येताना मला उशीर झाला.
बरं.
बरोबर अडीच वाजता मी माझ्या गेट पुढं गाडी उभी केली.
अच्छा.
रात्री अडीच वाजता शुक्रवारी.
अच्छा.
हां, तर ड्रायव्हिंगला आपले महेंद्र गोसावी होते.
हो, हो.
आणि मी, माझा मुलगा, छोटा मुलगा डॉक्टर सौरव तो आणि माझी पत्नी, आम्ही तिघच जण होतो.
अच्छा.
असं गेट पशी गाडी उभी करून अगदी गेटला चिकटूनच लावली महेंद्रने आणि उतरायला लागलो.
अच्छा.
पुढच्या सीटवर मुलगा बसलेला होता. त्यांनी बघितलं दरवाजापाशी हालचाल, गेट उघडं दिसतंय म्हणून त्यांनी, आणि एक माणूस दरवाजाच्या तिथं उभा, त्याला वाटलं मोटरसायकल चोरीच्या उद्देशाने आलेल्या दिसतोय म्हणून त्यांनी शिव्या दिल्या.
हो. अच्छा. हो.
कोण आहे, काय करतोय म्हटला तिथं.
हां, हां.
तर त्यांनी धाडकन लगेच दरवाजे लोटून साईडला, म्हणजे माझं जे कंपाऊंड आहे घराचं, तुम्ही आला असताल किंवा नसताल ह्या एरियात, तर कोटलीकर साहेबांच्या समोरचा बंगला, तर ताकवणे साहेबांच्या समोरचा.
हो, हो. अच्छा, हो. अच्छा, म्हणजे ही घटना kedgaon स्टेशनलाच घडली म्हणायचं.
हा हा.
अच्छा, हां.
तर साईडचं जे गेटच्या साईडला जे अजून कंपाऊंड आहे छोटंसं, फार अडचणीची आहे ते, त्याच्यावरून उडी मारून तो पळाला पळाला.
बरं.
मी बी मागच्या सीटवरनं उतरलो खाली, एक दगड घेतला हातात, आणि दुसरा जो होता तो बी पळत त्याच ठिकाणावरनं पळाला.
हां. हां, हां.
पळत असताना म्हणजे त्या गेटवर चढला, त्या कंपाऊंडवर, मी लगेच तो दगड त्याच्या दिशेने भिरकावला.
बरं. हां.
म्हणजे डोक्यात बसला तर तिरमिर येऊन पडल खाली म्हणून जोरात भिरकावला, पण त्यांनी मान वळवले म्हणून मानवर बसला त्याच्या जोरात दगड.
हां, हां, हां. बरं, बरं.
तरी त्यांनी उडी मारून पळत असताना त्याच्या हातातनं तो कटर पडला आणि माझ्या कंपाऊंडमध्ये कुदळीचा दा कुदळ दांडा नसलेली कुदळ, तो कटर, एक मोठा स्क्रूड्रायव्हर, एक दांडकं, सगळं तिथंच सोडून ते पळाले.
अच्छा. हां, हां. हां.
त्यांना मी धरायला गेलो त्याला शेवट दुसऱ्या माणसाला, तर महेंद्रने माझा हात वाढला जोरात माग, दंडाला धरून ओढलं.
हां. अच्छा. हो.
पळू द्या. आणि माझ हा जर त्याच्या हातात हत्यार वगैरे असेल म्हणला, किरकोळ जरी हत्यार असलं लागलं आपल्याला वर्मी घाव, आपण काय तेवढे हे नसतो म्हणला नको, म्हणून त्यांनी मला खेचलं मागं.
हां, होऊ शकत होतं की तो पुन्हा जर अटॅक करू शकत होता. हो, हो. बरोबर.
माझा मुलगा पळत सुटला त्यांच्या मागं, ती वडऱ्यांची घर आहेत ना तिथं लाईट आहे तिथपर्यंत पळाला.
हो, हो, हो.
मग आम्हीच त्याला उलट्या हाका मारल्या की नको पळू म्हणून, ये माघारी.
अच्छा.
त्या अंधाराचा फायदा घेऊन पळाले. मग कालवा झाल्यामुळे सगळे आजूबाजूची लोक उठली, पोलीस बी लगेच पंधरा मिनिटात आले.
हां, हां. अच्छा.
आजूबाजूला शोध घेण्याचा प्रयत्न केला पण ते पळून जाण्यात थोडक्यात यशस्वी झाले.
हां. घरातलं काय-काय सामान त्यांनी चोरीला नेलं बरं ते?
मग त्यांनी उचकलं सगळं बरोबर. आम्ही ताकवण्यांच्या कॅमेऱ्यात बघितलं ना, दोन वाजता त्यांनी गेटचं कुलूप कटरनी तोडलं, लोखंडी दरवाजा म्हणजे सेफ्टी डोअरचं बी कटरनी तोडलं, आणि लाकडी दरवाज्याचं कुलूप तुटत नव्हतं तर ते ह्यांनी तोडलेलं त्यांनी, अं, काय ते कुदळचा दांडा घालून कोंडाच तोडला.
हो. अच्छा. हां. हो. अच्छा. बरं.
आणि मग आत प्रवेश करून आत डायरेक्ट बेडरूम मध्ये दोन्ही कपाट, माझी लोखंडी कपाट, एकूण एक कपड्या चिंध्याने चिंध्या त्यांनी चाळत बसले होते.
हो. अच्छा.
पण आता आम्ही ह्याच्या अगोदर चार वेळा, म्हणजे ही पाचवी वेळ आहे माझ्यावर इन्सिडेंट व्हायची.
अरे बापरे! म्हणजे तिथेच?
हो, तेच आहेत असं नाही,
नाही, नाही. ते म्हणजे घरीच का वेगवेगळ्या ठिकाणी?
नाही नाही वेगवेगळ्या ठिकाणी झालेले.
अच्छा.
साधारणतः अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली विल्यम चाळीत आम्ही राहिला होतो, त्यावेळेस घर फोडलं.
बरं.
त्यानंतर आपलं पेठेतले सराफी दुकान आहे ना, पीबी सराफ बारामतीकडे पंढरी जगतापच्या शेजारी, ते फोडलं होतं.
हो. हो, हो, हो. अच्छा.
त्यानंतर चौकात माझं मेडिकल होतं, राज मेडिकल म्हणून, ते फोडलं होतं.
अच्छा.
आणि पंधरा एप्रिल दोन आपलं सत्तावीस एप्रिल दोन हजार पंधराला मला kedgaon चौफुला रोडला त्या वडे चोरट्यांनी चालू गाडीवर लोखंडी दांडक्यानी मारहाण करून माझी बॅग पळून नेलती.
हां. हो.
त्यावेळेस माझा रिव्हॉल्वर गेला होता त्या बॅगेत.
अच्छा. तो सापडला पुन्हा का काय नाही?
नाही नाही अजूनपर्यंत ते नुसतंच म्हणतात तपास चालू आहे, नाही सापडलेला.
अच्छा. बरं.
म्हणजे चांदीच्या पट्ट्या ते एक साधारणतः तीनशे साडेतीनशे ग्रॅम असतील, पाच सात जोड होते ना.
हां. बरोबर, हो.
हं, तर ते आणि ज्या वेळेस मी रिव्हॉल्वर वापरत होतो त्यावेळेस माझ्याकडे जे पंचवीस वीस गोळ्यांचा स्टॉक होता त्यातल्या पाच गोळ्या त्या रिव्हॉल्वर मध्ये होत्या.
हां. हो. अच्छा. हां, हां.
म्हणलं मला माझा रिव्हॉल्वर परत मिळेल या उद्देशाने मी काही मुद्दाम होऊन ठेवलेलं नाही, अनावधानाने राहिलेले. त्यावेळेस मी मी चौकशी <clears throat> माझी चालू होती आठ दहा दिवस, फार हॅरेसमेंट झाली होती माझी, रिव्हॉल्वर गेलेला लागलेला, हेड इंजुरी झालेली होती.
बरं. हो. बरं. हो.
फार तुम्ही रेखाचित्र डॉग्स
अच्छा, साधारणतः अच्छा, साधारणतः आपल्या किती अ, रिव्हॉल्व्हरच्या गोळ्या आता गेलेल्या आहेत?
दहा दहा मी दहाची कंप्लेंट दिलेली तिथं आउटपोस्टला,
दहा गेलेत आणि जिवंत होत्या त्या?
जिवंत काडतूस होती ती ठेवलेले त्या.
ओके. आता साधारणतः आहे ना तुमचा रिव्हॉल्वर गेलेले किती वर्ष झाले?
नऊ वर्ष झाली ना, सत्तावीस एप्रिल दोन हजार पंधरा.
अजून त्याचा कुठलाही अ, तपास लागलाच नाही का?
नाही नाहीच म्हणतात ते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद साहेब sahkarnamaशी बोलल्याबद्दल. निश्चितच आपण काळजी घ्या.